अजून एक नवीन भरती निघालेली आहे. या भरतीचं ठिकाण पुणे येथे आहे. District Legal Service Authority Pune येथे ही भरती होत आहे. तुमचं वय जर 18 ते 38 वर्षादरम्यान असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. या पदासाठी अर्ज करण्याची शेवटची दिनांक आहे 28 फेब्रुवारी 2024 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. यासाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. ते कुठे करायचे आहेत, कसं करायचं आहे, ते संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जी पदाचे डिटेल्स आपण पाहूया, त्याआधी मी तुम्हाला सांगतो की जी पदभरती होणार आहे ती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर होणार आहे, परमनंट भरती नाही आहे. 11 महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट असेल, त्यानुसार तुमची भरती होणार आहे. तुम्हाला जे नोकरीचं ठिकाण असणार आहे, जे ऑफिस असणार आहे, Legal Aid Defence Counsel System Pune येथे तुम्हाला जॉब करायचा आहे. यामध्ये जे पद आहे ते आहे receptionist cum data entry operator. यासाठी एक जागा आहे आणि याच्यासाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे ते तुमच्याकडे ग्रॅज्युएशन असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे कॉम्प्युटर सर्टिफिकेट आणि मराठी 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट हे तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. तुम्हाला जे पेमेंट बसणार आहे ते 20,000 रुपये एवढं बसणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मराठी, इंग्रजी आणि हिंदी या भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. बाकी या डिटेल्स आपण पाहूया. याची जी परीक्षा होणार आहे, या परीक्षेमध्ये फक्त तुम्हाला 3 इव्हेंट द्यायचे आहेत. त्या 3 इव्हेंटमध्ये इंग्लिश टायपिंग, मराठी टायपिंग आणि इंटरव्ह्यू प्रत्येकी 20 मार्कासाठी असेल आणि 60 मार्काची ही जी परीक्षा होईल याद्वारे तुमचं सिलेक्शन होणार आहे. या व्यतिरिक्त काही टर्म कंडिशन दिलेले आहेत, ते तुम्ही इथं वाचून घेऊ शकता. यासाठी तुम्हाला ॲड्रेस जो दिलेला आहे, ॲप्लिकेशन पाठवण्याचा जो ॲड्रेस आहे तो इथं दिलेला आहे. The Secretary, District Legal Service Authority Pune, District and Session Court, New Building, Shivajinagar, Pune 411005 या पत्त्यावर तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्जाचा नमुना सुद्धा इथं दिलेला आहे. तुम्हाला कशा प्रकारे अर्ज भरायचा आहे हे सुद्धा इथं दिलेलं आहे. याद्वारे तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला इथे अर्ज दिसेल, तो प्रिंट काढून तुम्ही भरून पाठवू शकता, जो वरील दिलेला पत्ता आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.